चहावर झाले नवीन संशोधन. दररोज चहा पिणारे हा व्हिडिओ एकदा पाहाच. डॉक्टर सुद्धा चकित झालेत. रोज चहा पिणारे हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय चहा पिऊ नका. चहावर झालेल्या संशोधनाने पूर्ण देश हादरला.
चहामध्ये या दोन ते तीन गोष्टी टाकून प्या आणि शंभर आजार विसरा. हृदयविकार, बी पी, शुगर यासारखे आजार कायमस्वरूपी संपतील जर चहामध्ये टाकताल या दोन ते तीन गोष्टी. जगात सर्वात जास्त पिली जाणारी एखादी गोष्ट असेल तर ती चहाच आहे. पण चहाविषयी भरपूर विचार उलटसुलट आहे. भरपूर लोक चहाला चांगलं म्हणतात तर काही लोक चहाला विषसुद्धा समजतात. पण आज तुम्ही जो चहा घेताय, जसा घेताय, त्याला अमृत बनवण्यासाठी एक अशा दोन ते तीन गोष्टी सांगणार आहे, ज्या जर विशिष्ट प्रमाणात तुम्ही जर चहा पिताना जर वापरल्या तर तुमचा चहा तुमच्यासाठी अमृत बनणार आहे. या गोष्टी घरातल्याच आहेत. कदाचित तुम्ही यापूर्वी या टाकून चहा बनवला असेल, पण त्याचं योग्य प्रमाण, त्याची बनवण्याची सुयोग्य पद्धत माहिती नसल्यामुळे कदाचित तुम्हाला त्याचा इफेक्ट जाणवला नसेल. या तीनही गोष्टी अगदी आयुर्वेदिक आहेत आणि ह्या चहात जर टाकल्या तर तुम्हाला आयुष्यात दुसरं औषध घेण्याची सुद्धा गरज पडणार नाही, असा दावा भरपूर जुने लोक सुद्धा करतात. चला तर जाणून घेऊयात कोणत्या अशा दोन तीन गोष्टी आहेत की ज्या तुमच्या चहाचं रूपांतर अगदी अगदी जबरदस्त जालिम औषधामध्ये करतात की ज्या ज्यामुळे तुम्हाला आयुष्यात कुठले आजार होत नाही. तर त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चहा पिताना दोन तीन गोष्टी त्याच्यात घरातल्या अशा टाका की ज्यामुळे कदाचित तुम्हाला आयुष्यभर कुठले औषध घ्यायची गरज येणार नाही. Heart attack, sugar, B P, cholesterol, त्याचबरोबर गुडघे दुखणे अशा विविध आजारांवर कायमस्वरूपी मात त्या ठिकाणी मिळू शकता फक्त या दोन ते तीन गोष्टींचा वापर चहामध्ये करून. तर जाणून घेऊयात कोणत्या या दोन ते तीन गोष्टी आहेत, यांचं काय प्रमाण असलं पाहिजे, कशा पद्धतीने या चहामध्ये मिक्स केल्या पाहिजेत जेणेकरून चहाचा सुद्धा दहा पट जास्त फायदा तुम्हाला भेटणार आहे. आता सगळ्यात आधी जाणून घेऊ की चहा पिणं खरोखर आरोग्यासाठी चांगलं आहे की वाईट आहे. तर आता भरपूर लोक उलटसुलट चर्चा करतात. काही लोक तर चहाला विषच मानतात, काही म्हणतात की बाबा हे इंग्रजांनी आणलेलं एक पेय आहे, पण याला कुठलाही शास्त्रीय आधार नाही. जर दररोज तुम्ही दोन ते तीन कप जर चहा पित असाल तर चहा सुद्धा तुमच्या आरोग्यासाठी चांगला आहे, कारण की चहा पावडरमध्ये एक विशिष्ट प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात की जे शरीराला चांगले प्रमाणात काम करत असतात. फक्त याचं अतिप्रमाण जर झालं तर नक्कीच हा मोठा दुष्परिणाम शरीरावर घडवत असतो. तर जाणून घेऊयात चहाची पॉवर शंभर पटीनं वाढवणारा तीन पदार्थांची लिस्ट. तर आधी लिस्ट सांगतो, त्यानंतर याचं प्रमाण आणि कसा चहा बनवण्याची याची एक थोडीशी वेगळी पद्धत. तर यातली पहिली गोष्ट जी आहे ती आहे अद्रक. अद्रक किंवा आलं ही अशी गोष्ट आहे की बरीचशी लोकं याला चहामध्ये वापरतात. भारतात सगळ्यात जास्त पंजाबमध्ये चहा आल्याचा चहामध्ये वापर होत असतो.
आता आल्याचे शंभर फायदे आहेत. या अद्रकमध्ये अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज असतात, म्हणजे शरीरात कुठेही जरी सूज आली असेल तर ती सूज कमी करण्याची ताकद या अद्रकमध्ये असते. याबरोबर शरीरात कुठल्याही वेदना होत असतील तर त्या वेदना कमी करण्याची क्षमता, सांधेदुखी कमी करण्याची क्षमता, आपलं वजन कमी करण्याची क्षमता, आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्याची क्षमता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे पचन करण्याचा जो स्पीड आहे, तुमची जी पचन संस्था आहे तर ती अगदी तगडी करण्याची क्षमता या अद्रकमध्ये असते. मग हे अद्रक बरेच जण वापरतात, पण त्याचं एक प्रमाण थोडंसं विशिष्ट असणं गरजेचं आहे की ज्यामुळे याचे फायदे तुम्हाला सर्वच्या सर्व भेटतील. पण त्याआधी जाणून घेऊया दुसरी गोष्ट जी आहे दालचिनी. आता दालचिनीचा आयुर्वेदामध्ये भरपूर तिला महत्त्व देण्यात आलेलं आहे. ही दालचिनी जर चहामध्ये टाकून जर पिली तर तुमच्या रक्तातील साखरेवर अगदी जबरदस्त नियंत्रण आणते. अगदी डायबिटीज असणाऱ्या रोग्यांना सुद्धा दालचिनी खाण्याचा सल्ला दिला जातो आणि त्यामुळे बी पी त्याचबरोबर शुगरसारखे आजार होण्याचा प्रश्नच त्या ठिकाणी हे होत नाही. याबरोबर ह्याच्यात अँटी मायक्रोबायल प्रॉपर्टीज असतात, म्हणजे जर शरीरात कुठे जंतुसंसर्ग झाला असेल, इन्फेक्शन झाले असेल तर ते अगदी तात्काळ कमीसुद्धा करण्यामध्ये ही दालचिनी काम करत असते. फक्त दालचिनी वापरत असताना एक विशेष काळजी घ्यायची आहे. भारतीय दालचिनी तसेच चिनी दालचिनी आपल्याला वापरायची नाही, तर आपल्याला दालचिनी वापरायची आहे श्रीलंकन व्हरायटीची. याकरता तुम्ही ॲमेझॉनवर किंवा आसपासच्या तुमच्या स्टोअरमध्ये सुद्धा श्रीलंकन व्हरायटीची दालचिनीच त्या ठिकाणी वापरायची आहे की ज्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त फायदा भेटू शकतो. आता दालचिनीचं प्रमाण किती असावं त्याआधी तिसरी आणि शेवटची गोष्ट जी चहाची पॉवर अजून शंभर पटीने वाढवते ती म्हणजे इलायची. इलायचीचा वास, तिचा जो काय रंग आहे किंवा जो काय फ्लेवर आहे तो अगदी जबरदस्त असतो. चहासुद्धा अगदी चविष्ट बनतो, पण यामुळे तुमचं पचन अगदी सुधारतं, तुमचा रक्त पुरवठा अगदी जबरदस्त होतो आणि तुमच्या शरीरात असलेली ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्याचं काम करते. म्हणजे ज्या काय पेशींमध्ये वेळोवेळी जे काय काही काही डॅमेज होत असतात वेळोवेळी त्यांच्या दररोजच्या नियमित क्रिया करून, तर ते डॅमेजसुद्धा हे बरं करत असतं आणि ज्यामुळे कदाचित तुम्ही तरुणसुद्धा दिसायला लागत असता. मग आता पाहूयात या तीन गोष्टींचं योग्य प्रमाण आणि त्यानंतर तो चहा बनवण्याची एक विशेष पद्धत. आता काय करायचं, उदाहरणार्थ तुम्हाला एक कप चहा जर बनवायचा असेल तर त्यामध्ये अर्धा चमचा एक अद्रक जो आहे किसलेला तर तो टाकायचा आहे, त्यामध्ये पाव चमचा दालचिनी त्या ठिकाणी टाकायची आहे आणि एकच इलायची जी आपल्याला जी खोलायची आहे आणि तिच्यामधले जे काही बिया आहेत तर त्या कुटून त्या बियांची पावडर त्या ठिकाणी टाकायची आहे. असा चहा बनवताना सुद्धा एक विशेष काळजी घ्यायची आहे. सर्वात आधी आपल्याला पाणी, पाण्यामध्ये हे तीन पदार्थ आणि चहा पावडर टाकून ते व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे आणि शेवटच्या स्टेजला ज्यावेळेस येईल तर त्यावेळेस दूध टाकायचं आहे आणि हा चहा मंद आचेवर चांगला शिजून द्यायचा आहे. कारण की जर चहा जर चांगला शिजला तर चहामधले सर्व गुणधर्म तसेच या पदार्थांमधले सर्व गुणधर्म त्या ठिकाणी तुम्हाला भेटतील. चहामधले अँटीऑक्सिडंट आणि या पदार्थांमधले अल्कलॉइड्स चांगले मिक्स होऊन तुम्हाला याचा फायदा सर्वच्या सर्व भेटणार आहे. आणि याबरोबर चहाची पॉवर जर अजून थोडी वाढवायची असेल तर चहामध्ये साखरेऐवजी तुम्ही जो नैसर्गिक गूळ भेटतो तर तो जर वापरला तर चहा अजून दहा पटीने चांगला होत असतो. तर ह्या होत्या मित्रांनो तीन गोष्टी की ज्या चहामध्ये वापरणं अगदी अनिवार्य आहे आजच्या काळामध्ये.
ज्या आपल्या आरोग्यवर्धक चांगल्या प्रमाणात ठरत असतात. ही होती माहिती मित्रांनो. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.